नमस्कार, RK News Marathi मध्ये मी राहुल कोळगे आपलं सर्वांचं स्वागत करतोय. हवा कुणाची या विशेष कार्यक्रमात मी सध्या rahuri Vidhan Sabha मतदार क्षेत्रामध्ये आहे आणि या ठिकाणी जे उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पक्षाचे उमेदवार जे आहेत ते आपल्याबरोबर या ठिकाणी आहे. प्रचाराची जी रंगत जी आहे ती वाढत चाललेली आहे आणि उमेदवार जे आहेत सगळं या सगळं प्र प्रचार करताना मोठी कसरत आणि वेळेचं सगळ्या गोष्टी बघून या ठिकाणी आपला प्रचार करताय. या ठिकाणी फावल्या वेळामध्ये आता ते आपल्याला चहाच्या या स्टॉलवर आपल्याला भेटलेले आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगा दादा, कसं काय वातावरण आहे?
चांगलं आहे वातावरण. शेवटी पाच वर्ष हेच करत असतो मी, लोकांमध्ये जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं. त्यामुळे नवीन काय निवडणुकीच्या पिरियडमध्ये करायची मला काय गरज पडत नाही. विषय काय.
RK News Marathi चा हवा कोणाची या विशेष कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो.
अच्छा,
सध्या विधानसभेचं वातावरण चालू आहे आणि आज शरदचंद्रजी पवार साहेबांची या ठिकाणी सभा झाली, मोठी गर्दी होती, कसं वातावरण?
चांगलं वातावरण आहे. राज्यातला ग्रामीण भागातला विशेषतः शेतकरी वर्ग हा मोठ्या Sharad Pawar साहेबांकडे खरं मोठ्या आशेनं बघत असतो. भाजपच्या सरकारनं शेतकऱ्याला या राज्यातल्या खरं देशोधडीला मिळवण्याचं काम मागच्या अडीच वर्षामध्ये केलेलं आहे. दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाच्या गाठी आयात केलेल्या आहे. मध्यंतरी कांद्याची निर्यात बंदी होती, ऊसाचं इथेनॉलचं धोरण इकडं तिकडं असतं, शे साखर कारखाने सगळे अडचणीत आहेत. त्यामुळे या राज्यातल्या शेतकरी कुठेतरी हवालदिल करण्याचा कार्यक्रम भाजपच्या सरकारनं केला आहे आणि पवार साहेबांचा मागचा इतिहास बघता साहेबच काहीतरी न्याय देऊ शकतील या भावनेतनं राज्यातला शेतकरी Sharad Pawar साहेबांकडे मोठ्या अपेक्षेनं बघतो आणि त्यांचे उमेदवार मोठ्या संख्येनं विधानसभेत जातील अशी चित्र महाराष्ट्रात आहे.
तुम्ही या ठिकाणी चहा पिताय आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आत्ताच बोललात तुम्ही, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे ते माननीय शरदचंद्रजी पवार सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सुटतील
निश्चितपणे. तुम्ही मागची महाविकास आघाडीचं सरकारचा कार्यकाल बघा ना, लोक निवडणुकीच्या तोंडावर आश्वासन देतात. म्हणजे आता ह्या सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर ती योजना आणल्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका अजून काय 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 काय. पण आम्ही मात्र निवडणूक झाल्या झाल्या महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखवलेली आहे. दोन हजार एकोणीसला सत्तेवरती आलो, दोन महिन्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी ही महाविकास आघाडी सरकारनं केलेली आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे दूध धंद्याला कसे पडतील याची पुरेपूर काळजी Sharad Pawar साहेबांच्या सरकारनं घेतलेली आहे. सगळ्या पिकाला भाव देण्याचं काम, वे वेगवेगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या न्याय देण्याचं काम हे सरकारनं केले, शेतकऱ्यांनी बघितलेलं आहे ना. त्यामुळं सरकारच्या दोन्ही सरकारची तुलना शेतकऱ्यांना माहिती आहे काय कोण न्याय देऊ शकेल आपल्याला.
या ठिकाणी आम्ही मतदारांशी चर्चा केली Vidhan Sabha क्षेत्रामध्ये. आपण हे राज्यमंत्री, आपण मंत्री देखील या ठिकाणी होतात, अनेक विकासात्मक कामं केली आणि तुतारीचा आवाज घुमतोय असंही मतदारांकडून ऐकायला मिळतंय.
मिळतंय ना ऐकायला, चांगली गोष्ट आहे.
विरोधक जे आहेत, अ, अशी माहिती मिळते की विरोधक जे गुंडगिरी पार्श्वभूमीची ऐकायला मिळते, काय सांगाल?
ऐकायला मिळतं का? आहेच तशी पार्श्वभूमी. त्यांनी निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटमध्येच लिहिलं ना कुठल्या कुठल्या गुन्ह्याची कलमं आहेत, काय काय कलमं आहेत. ही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहेच त्यांची. सरळ सरळ आता त्यांचे चिरंजीव इथे येतात, दंडबिंड थोपटायची भाषा करतात शनी मंदिरासमोर. म्हणजे बाहेरचं कोणतरी माणूस येऊन गावातल्या माणसाला चॅलेंज देतोय, हे कुठंतरी या गावच्या तालुक्याच्या अस्मितेला धक्का आहे. आणि हे मी नाही बोलत ना, आज त्यांचा इतिहास जर बघितलं तर अख्ख्या जिल्ह्याला त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी माहिती आहे.
मतदार या गुन्हेगारी पार्श्वभूमी
नक्कीच सुज्ञ मतदार या rahuri नगर पाथर्डी मतदारसंघातला सुज्ञ मतदार हा गुन्हेगारी असेल, इतर भावनिक विषय असतील, माझी शेवटची निवडणूक, मगरीचे अश्रू बिश्रू सगळं माहिती आहे. या मतदारसंघातला मतदार हा गेली पाच वर्ष पाण्याचं योग्य नियोजन असेल, विजेचे प्रश्न सोडवले असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, या सर्व बाबी लक्षात घेता केलेल्या विकास कामांच्या बळावरती मला पुन्हा संधी देईल अशी मला खात्री त्या ठिकाणी आहे.
पदाधिकारी देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. या ठिकाणी आपण चहाच्या दुकानावरती आहेत. या ठिकाणी जे नागरिक आहेत, चहा विक्रेते, त्यांची त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, काय सांगाल, कसं वातावरण आहे सध्या?
खूपच चांगलं वातावरण आहे प्राजक्त दादा तनपुरेंचं. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, तुतारीच येणार शंभर टक्के.
वाजेल तू तरी, तू तरी वाजणार. काय कामं केली दादा?
दादांचे कामं जनतेसमोर आहे. दादांनी सगळं म्हणजे सांगायची गरज नाही, जनताच सांगते. खूप कामं आहे, कमी वेळेत खूप कामं केलेले आहेत.
कमी वेळेत खूप कामं केले असं या ठिकाणी आपल्याशी बोलताना म्हटलं. अजून काही नागरिक आहे, काही मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. या काका, काय नाव तुमचं? आता कसं काय वातावरण?
काय नाही, नमस्कार, एकदम ओके.
एकदम ओके म्हणजे
दादांचं वातावरण आहे तालुक्यात.
दादांचं का बरं?
विकासात्मक धोरण धोरणाने कामं केले, तालुक्याला एक चांगल्या टप्प्यावरती आणण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आज रोजी तालुक्यात एक ज- अत्यंत जिव्हाळ्याचा एक प्रश्न दादांनी शेतकऱ्यांचा मार्गी लावला. माझ ऊर्जा खात्याच्या अंतर्गत तालुक्यात सगळ्या वाड्या वस्त्यावर डिपे नेण्याचं काम दादांनी केलं.
कोणता?
प्रत्येक ठिकाणी ओव्हरलोड ओव्हर लोडिंग जिथं होतं ते सगळं कमी करण्यात आलं. आज रोजी आमचा तालुका rahuri असन, नगर असन, पाथर्डी असन, पूर्ण तालुक्यातील तिन्ही तालुक्यातील शेतकरी आज अत्यंत सुखी आहेत आणि आज त्याचीच पावती म्हणून सर्व घटक आज दादांच्या एक यांनी संघपणे पाठीमागं उभा आहे.
या मतदारसंघात कोणते कामं बाकी राहिले?
मतदारसंघात आज तरी नव्वद टक्के कामं दादांनी मार्गी लावलेली आहे. येणाऱ्या पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आ- याच्यानंतर राहिलेली कामं होतील.
बरं बरं नमस्ते, काय नाव आहे?
जगन्नाथ बाळा बर्डे, घाटशिरस.
घाट शिरस.
हा.
बरं, कोणता मतदारसंघ?
हा, पाथर्डी तालुक्याच्या आले. हा जे गट आहे का आपला rahuri गट, त्या गटात.
rahuri गट.
हा हा अध्यक्ष.
हा हा बरं बरं.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहे मी.
तुम्ही राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहे.
हा.
मग कसं आहे एकदा इथं वातावरण कसं आहे?
ठीक आहे एकदम ठीक.
ठीक म्हणजे हवा कोणाची?
म्हणजे अं, तनपुरे साहेब येजेच होणार.
किती मत?
ते ते नाही सांगत मी, पण हे जे होणार म्हणजे होणार. त्याला आश्वासन पहिले बी लंके साहेबाला दिलं तर मी आणलं, मी आश्वासन आज देतोय.
बर बर हा, काय कामं झालीत
मी काय नाही काम करत, बागात फक्त जाऊन बसतो आणि मागे येतो.
या मतदारसंघात? काय कामं झाली?
दादांनी केलेले काम
हा,
रस्त्याचे असतील,
बंधारे
आमचे बांधारे भरले.
पाण्याचे असतील, बंधारे भरलेत,
बंद पु- पुरे बंधारे भरून घेतले दारातच मग इरिगेशन तलाव आहे.
शेवटच्या घटकापर्यंत पाणी पोहोचवलंय पाच वर्ष.
हा,
बंदी चारीतून बंधारे भरले.
बर बर या तुम्ही तुम्ही या बरोबर पुढे या, तुम्ही बोलताय या बरं या.
शेवटच्या धरणा तलावापर्यंत पाणी नाही आलं इथून वांबोरी चारीचं.
काय फायदा झाला?
शेतीला फायदा झाला ना आमच्या, पिण्याच्या पाण्याला फायदा झाला.
किती पिण्याचं पाणी मिळतंय आता?
हा, पिण्याचं पाणी भरपूर झालं.
समाधानी?
समाधानी समाधानी, काहीच नाही, काहीच नाही.
पेक्षा मतदारसंघात काय कामं झालीत अजून?
आणखीन प्रत्येक याला डीपी बसवली त्यांनी तिथं.
ते गोर
शेतकऱ्याचे विजेचा प्रश्न सुटला आमचा, रस्त्याचे काम झालं.
विजे विजेचा प्रश्न सुटलाय. या महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये तुम्हाला कोणत्या पक्षाला सहमती दाखवाल?
महाविकास आघाडी.
काय हो, का बरं?
रस्त्याचे काम केले,
सरकार शेतकऱ्याचं आहे,
बरं मी चहा घेऊ,
शेतकऱ्याचं आहे.
गोरगरीब जनतेचं.
आम्हाला त्यावेळेस अडतीस रुपये भाव होता दुधाला, आज पंचवीस रुपये.
महाविकास आघाडीच्या काळात.
बर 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 मग सत्ता कोणाची यायला पाहिजे?
महाविकास आघाडीची.
चहा घेऊ.
या ठिकाणी आपण rahuri मतदारसंघात आहोत आणि या ठिकाणी मतदारांशी आपण अ, मतदारांशी मतं जाणून घेतली आहेत. या ठिकाणी प्राजक्त दादा तनपुरे जे आहेत त्यांची जी तुतारी आहे तिचाच आवाज घुमतोय एकं एकंदरीत असं लक्षात येतंय. RK News Marathi Rahul Kolge, Rahuri, Ahilyanagar.